निम्म्या सिड्या आहेत आणि निम्म्या सिड्या गायब आहेत ह्याच्या माध्यमातनं तर ह्या ज्या निम्मित सीडी होत्या ह्या एका कोकणाळ्यामध्ये ठेवलेल्या होत्या कोपऱ्यामध्ये सुरक्षित त्या जेवढ्या सीडी आहेत तेवढ्या त्या ठिकाणी राहिलेल्या दिसत आहे खालच्या मजल्यावर जे कागदपत्र होते ते कमी महत्त्वाचे कागदपत्र जेवढे आहेत तेवढे जसे ते तसे आहेत फक्त जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र मी मिळवले काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले होते काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या जा गैरव्यवहाराच्या त्या पुराव्यानेशी काही कागदपत्र होते आणि हे सर्व जवळ माहिती अधिकारात मिळवलेले म्हणजे सही शिक्क्यांशी होते ते काही असे वेगळे कागदपत्र होत नव्हते असे ते त्याच्यामध्ये चोरी गेलेले आहे आणि या माध्यमातून जर पाहिलं तर एकंदर घराच्या कुलपचा तो ले ले का तोडून ते गेलेलं आहे मला असं वाटलं नव्हतं की आपल्या घरामध्ये चोरी होईल कारण माझा पोलिसांवर विश्वास आहे होता मला वाटलं आपल्या जळगाव जिल्ह्यातले पोलीस अत्यंत कार्यक्षम आहे आणि ते कार्यक्षम असल्यामुळे चोऱ्या दरोडे कमी होतील असं अपेक्षा होती पण अलीकडच्या कालखंडामध्ये जर या वर्षभरामध्ये पाहिलं चित्र तर जवळपास दोनशे अडीचशेच्या वर घरफोड्या या ठिकाणी झालेल्या आहे अनेक ठिकाणी ते मर्डर झालेले आहेत आपसातल्या भानगडीमुळे की गुन्हेगारांच्या आपसातल्या जंगलीमुळे झालेल्या आहेत अगदी परवासुद्धा चोपड्याला मोठ्या प्रमाणावर दरोडा घालण्याच्या तयारीत असलेले पकडले गेले त्यांच्याजवळ पिस्तल वगैरे आहे आमच्या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तोलांचं म्हणजे मोकळेपणे या ठिकाणी मिळतात आणि याबाबत वारंवार मी तक्रार केलेली आहे अगदी मागच्या आठवड्यामध्ये डी एस पी साहेबांना मी एक पत्र लिहिलेलं आहे या सर्व सं कायदा सुवस्थेच्या संदर्भामध्ये लेखी पत्र मी त्यांना दिलेलं आहे परंतु त्याची काही फारशी नोंद घेतली जात आहे असं नाही आहे मागच्या काही दिवसापूर्वी रक्षातेंच्या पेट्रोल पंपावरचा प्रकारचा दरोडा पडला आणि महत्त्वाच्या व्यक्तींच्या घरावर दरोडे पडण्याचं प्रमाण वाढतं आहे म्हणजे माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या बंगल्यावरही दरोडा पडला म्हणजे असे जे दरोडे पडायला लागलेले आहेत महत्त्वाच्या व्यक्तींच्या तर आहेच म्हणजे सर्वसाधारण माणसाच्या घरादारांचीसुद्धा आता सुरक्षितता राहिलेली नाही पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे या ठिकाणी पोलीस म्हणजे निव्वळ हप्तेखान्यामध्ये मशगूल आहे सर्व दूर पाहिलं या जिल्ह्यामध्ये तर दोन नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे आणि मी लेखी देत आलेलं आहे म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो अशातलं नाही मी प्रत्येक वेळी या संदर्भामध्ये पुराव्यानेशी लेखी एल सी बीला आणि आमच्या डी एस पीला मी कळत आहे परंतु त्याच्यावर नियंत्रण अजिबात घातलं जात नाही उलट हप्ते वाढवून घेतले जातात असा माझा अनुभव आहे वाळू माफिया मोठ्या प्रमाणात डोक्यावर बसलेल्या आहे कलेक्टरांना जवळपास सव्वीस सत्तावीस पत्र मी या संदर्भामधले दिले परंतु त्याच्यावर कुठले बंधन जिल्हाधिकारी घालवू शकले नाही चोऱ्या दरोडांच्या संदर्भामध्ये जवळजवळ पंधरा सोळा पत्र मागच्या वर्षभरामध्ये एस पी साहेबांना मी दिलेले आहे की इकडे एकड़ इकडे असं चालतं आहे तिकडे चालतं आहे परंतु कारवाई शून्य आहे त्याच्यामध्ये एकंदरीत पोलिस आणि गुन्हेगारांचं एकत्रित संगणमत दिसतं असं चित्र आहे मला अपेक्षा आहे या संदर्भामध्ये की वरिष्ठ पातळीवर याची नोंद घेतली जाईल आणि गुन्हेगारांचा लवकरात लवकर तपास करून या ठिकाणी पोलिसांचा वचक राहील अशा स्वरूपाचं कार्य पोलिसांच्या हातून व्हावं